मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणावर गदा आल्याचा आरोप करून राज्यभर धरणे आंदोलन करण्याचा आदेश वरिष्ठ नेत्यांनी दिला होता. त्याला अनुसरून तालुका भाजपाने माहूरचे योगी श्यामबापू भारती महाराज व युवा नेते ॲडव्होकेट रमण जायभाये यांच्या नेतृत्वात पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयाच्या प्रांगणात जोरदार घोषणाबाजी करीत धरणे आंदोलन केले. याप्रसंगी ओबीसी समाजाला राजकीय व सामाजिक आरक्षण मिळवून देण्यासाठी सरकारने न्यायालयात मजबूत बाजू मांडली नसल्याचा फटका या समाजाला बसला असून त्यास मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सरकारचे उदासीन धोरण कारणीभूत असल्याचा गंभीर आरोप श्यामबापू भारती महाराज व तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर यांनी केला. या आंदोलनात शहराध्यक्ष गोपू महामुने, ओबीसी आघाडीचे तालुकाध्यक्ष संतोष पवार, तालुका सरचिटणीस निळकंठ मस्के, अच्युत जोशी, आदिवासी आघाडीचे तालुकाध्यक्ष संजय पेंदोर, ज्येष्ठ कार्यकर्ते विजय आमले, अविनाश भोयर, पद्मा गिर्हे, राजू दराडे, देवराव कुडमेते, हरीश मुंडे, कैलास फड, संतोष तामखाने, अर्जुन मोहिते यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदन स्वीकारताना तुमच्या भावना शासनाला कळविण्याचे आश्वासन तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांनी दिले. कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.